कोण आलंय, कोण आले? माझी ढुम्मू आली, ही हागडी बाई आली माझी. हा बघ ना, वातावरण झाले पण तसंच येणार आहे पाऊस. असं एकदम वेगळं वातावरण झालंय आणि असं वाटतं आता पाऊस येईल का काय, आणि खूप जोरात पाऊस येणार आहे आला तर. ओवी कोण आहे ग? ओवी फ्रेंड आहे का तुझी? ए ओवीची फ्रेंड आहे का ही? <laughs> हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. हो ना? आजची झोप झाली आता. हाय करा सगळ्यांना. हाय, flying kiss they. Good day, have a good day, say good day, clap. <laughs> तर ठीक आहे, चालेल. आज यांचं ड्रेसिंग करायला जायचं आहे आणि प्रियंका आणि प्रतिभा पण येणार आहेत यांना भेटायला. अरे थांब चढा एवढे. तर ठीक आहे, चालेल. चला आता जेवण वगैरे व्हायचं आहे अजून, आमचं काम आवरले आत्ताच. आणि हे झोपले ते आतमध्ये, यांचं झाले जेवण, मुलांचं पण झाले, उज्ज्वला आणि मीच राहिली आहे. आणि प्रियंका त्या पण निघाल्या ते आता ऑन the way. येत आता 2 वाजले, त्या येतील काहीतरी 3:30-4पर्यंत येतील. तर ठीक आहे, ब्लॉग कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ह्यांची पण आता तब्येत म्हणजे तसं होतं आहे थोडं रिकवर, वेळ लागेल तसं नाही का, 1-2 एक महिने लागतील, पण हळूहळू होतं आहे रिकवर. तर आज ड्रेसिंगसाठी जाणार आहेत भाऊजींसोबत ते. ठीक आहे, मग जे काय असेल दिवसभरामध्ये छान छान ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. काय करायचं पियुष?
लावायचं.
काय लावायचं?
स्टिकर.
स्टिकर लावायचा.
खाली सारखे.
बस तू, खाली बस. हा, आरूकडं पण आहे. थांब आरू सर. अरे अरे धर, मी तुला लावते, धर. हात खाली कर. थांबा, उलट नाही, सरळ आहे, बरोबर आहे. धर. नको, असंच बरोबर आहे. बघितलं ना मुलांचं किती असतं. असं नाही, असंच लाव. हा कर, हात हात कर, मी लावते. तू हात कर. अरे तुझ्या हातात मध्ये चिटकलं ना बाळा, मग लागणार नाही. मैया लावते, हात कर. थांब थांब. वाव, छान आहे ना?
रिव रिव दाखवतोय, थांबा रिव तुझे दाखवते मी, थांब.
मला बी दाखव, मला बी दाखव.
बघू दे पियुष, बघू दे.
वाव, तुझं बी मग मी लावली.
हो का, बघू दे पियुष. पायाला लावलं का?
मम्मी, ते माझं होतं ना, ते गेलं लगेच. ओके, ते गेलं तिथं पिंक शूज. हा.
हा, कॅमेऱ्याला मध्ये मध्ये काय झालंय, सारखाच ब्लर होतो. आणि आपण लावायचं नाही का उजा हे लहान असताना. <laughs> ए आदुडे.
तंबाखू नाही मला.
तर आता प्रतिभा ते आले ते आणि त्यांना घ्यायला चालली. हे गेले ड्रेसिंगसाठी. आता जस्ट हे गेले आणि प्रतिभाचा फोन आला, आम्ही आलोय. काय होतं, बस स्टॉपला उतरल्यावरती पुढे यायचं त्यांना माहीत नाहीये. तर बघू आता त्यांना घेऊन येते आधी. कोण आलंय, कोण आले? माझी ढुम्मू आली, ही हागडी बाई आली माझी. गरम गरम झाली ती नुसती, उन्हाने तापली. प्रियंकाने तिला ब्लँकेटमध्ये गुंडाळलं होतं, पण तिला लई गरम झाले. हो ना, गरम झालंय ना. चाललं दोघी पुढं. <laughs> याचा हात पकडा. तर ठीक आहे, चला आता आम्ही घरी जातो, फ्रेश होतो छान छान आणि मग तुम्हाला भेटतो. बघ कोण आहे, कोण आहे हे, कोण आहे हे, कोण आहे आणि हे कोण आहे? हाय ओविडे, काय ओवी
ओळखलं नाही? ओवी लगेच.
कोण आदू, कोण माऊ का?
दादा. अगो बाई, रडू आलं, रडू आलं.
ओविडे इकडे बघ. अगं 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 अगं, ढूंढती नसते ती.
ओवी, काय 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 झालं ओवीला?
ओवीला काय होतं?
कोण आहे? ओळखलं नाही? नाही ओळखलं, नाही ओळखलं, नाही नाही
ओवीला रडायला येत होता आता. नाही नाही, थांब थांब, पाणी पण नाही दिलं आम्ही त्यांना अजून.
पाणी देऊ, पाणी देऊ.
अगं अगं, हो हो, कोणी? अहो माझं बाळ.
म्हण ना, मामाचं पत्र हरवलं, ते मला सापडलं. पिऊच्या पाठी टाक, पिऊच्या पाठी टाक, पिऊच्या पाठी टाक बाळा.
अरे माग टाक कोणाच्या तरी.
अरे अजून कोणाच्या तरी मागं टाक ना. हा टाक.
सांगायचं नसतंय, सांगायचं नाही ते टाकणार ते.
हा पळ आता तू.
पळायचं नाही, चाल चाल.
बाळ खेळाय आले, खेळाय आले, खेळाय आले, खेळाय आले.
दादा दादा दादा. एवढं वातावरण पावसाचं झालंय आणि असं वाटतंय पाऊस येईल. आता 5 वाजले ते पूर्ण आणि असं हे झालंय, धुराळा धुराळा झालाय नाही का? अगं पाऊस नाही येतो. कशाला कशाला तो झोपलाय
झोपलं झोपलं. चला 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 खाली चला चला. पाऊस नाही आला, पाऊस आलं,
बघतोय तो, बघ उठला तो.
पाऊस आला वर येऊया. चला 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 चला.
तिला कशाला गवर आणलं?
आणि वाटलं पाऊस आलाय.
तुला वाटलं पाऊस आलाय, तू बघायला आली शुनू पाऊस?
तिचा पहिला पाऊस आहे ना म्हणून
हसती बघ ती. चला ए चला,
गाणं काय असतं?
ए रे ए रे पावसा,
अरे अरे पाव.
ते बाळ उठन.
मग त्याच्यामध्ये आपण डान्स करतो.
चला चला ए चला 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 चला, चल चल कार्तिक,
चला चला पाऊस
मम्मी माहित.
तुझी मम्मी राहू दे, चल तू. हा बघ ना वातावरण झाले पण तसंच येणार आहे पाऊस. असं एकदम वेगळं वातावरण झालंय आणि असं वाटतंय आता पाऊस येईल का काय, आणि खूप जोरात पाऊस येणार आहे आला तर. पूर्ण काळं झालंय. चला चला. आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय, उन्हाळ्यात पाऊस पडतो, हिवाळ्यात पाऊस पडतो, सगळे ऋतू संगत चालू आहेत. हो ना ओवी? ओवी ओवी म्हणून काय असतं ऋतू म्हणजे? काय असतं ऋतू म्हणजे? सगळं संगत चालू आहे इथं. ऋतू म्हणजे काय असतं? कसले हसते म्हणून गोड. ओवीडी चला, हवा ये, हवा लई. चला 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 खाली चला. काय काय तुला नाही दिलं जेवायला कोणीच? हा हसायला येते, हसायला येते ओवीला. कोण आहे कोण आहे कोण आहे? ओवी आहे का? ओवी कुठं चालली? भूर चालली?
पाणी टाकलं.
काय रे बा? ओवी कोण आहे का? ओवी फ्रेंड आहे का तुझी? ए ओवीची फ्रेंड आहे का ही? <laughs>
मागसा.
काय ओवी, सगळे त्रास देतात का ग तुला? सगळे त्रास देतात. जीभ दाखवते बघ कशी जीभ दाखवती, खाऊ नाही देत कोणच.
जीभ दाखवते जीभ.
बस इथं.
त्यांच्या कट्ट्यापाशी.
काय करायचं बाबू?
ते परत त्यांच्या कट्ट्यापाशी घालतो.
ओविडे, ए ओवी, काय करायचं?
जाऊ दे. तू इथं बस.
अगं जीभ का दाखवली बरं? ओविडी, तुझं लक्ष सगळं भाजीकडे आहे ग, सगळं लक्ष भाजीकडे आहे.
ओवी, ए ओवी, ओवी, ए ओवी, काय ओवी, ए ओवी, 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 ए ओवी.
तुला जायचं भाजी करायला, नीट करायला. काय हे पियुष का? आची आची गुदी गुदी करू तुला.
आहा.
अरे बाबा, कशाला वाजवतो?
ओवी आली. सगळं टाइम ओवी मध्ये चाललंय.
झालं बाई, टाकून टमाटर.
अजून भांडी घासायची. काय काय भूक लागली तुला? खाऊ खायच्या? काय खाऊ खायच्या?
भाजी खायची भाजी.
ओवीडे, माझ्या का नाही बघत तू? रुसली माऊवर?
पालकची भाजी खायची ओवीला.
माऊवर रुसली तू? काय ग, रुसली ग ती. हायशा हायशा, कसं करायचं? डान्स कर. तत्तरंग तत्तरंग. काय ते दादा ते ओरडतात ते? काय होते म्हणा त्यांना? काय होतंय, काय होतंय दादाला? पियुष, त्यांनी मगाशी घेतली म्हणतात लय भारी, लय भारी आहे काका म्हणतात. ओवी, ओवीला ठेवून घ्यायची का म्हणतात? काय म्हणतात? घ्यायची ठेवून ओवीला? छुम छुम.
ओवीला एक माणूस लागन सांभाळायला.
मी आहे की, आहे की म्हणा माझी मैया. हा हा हा.
हे.
अजून अजून काय काय गप्पा मारायच्या? काय करायचं? असं बस. काय करायचं सांग? गप्पा मारायच्या तुला? पियुष, हा ओवी, पियुष काय करतोय? अगं ललायची नाही, इकडे ये तू जरा. ओवीचं गाणं चालू झालं. काय काय करायचं? घसा बसलाय माऊचा, घसा बसलाय. काय करायचं आता? काय रे बाळा?
ए, अशा वस्तू कुठं पण ठेवू नको देऊ.
माझे काय ग ओवी? पूर्ण ओवी आल्यापासून पूर्ण ब्लॉग मध्ये ओवी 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 <laughs> ओवी ओवी ओवी. काय काकांसंग गप्पा मारत होती तू? हा, गप्पा मारते काकांसंग. काका काम करतात ते ना आता. काय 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 करायचं?
कोण आहे, कोण आहे, कोण आहे ग ओविडे? तर ठीक आहे, चालेल, चला आता काय झाले, ओवी आल्यापासून फक्त ओवीला घेऊन बसते, तिला आधी नीट घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर ओवी आल्यापासून कंटिन्यू फक्त ओवी दिसते तुम्हाला ब्लॉगमध्ये आणि काम पण सगळं त्याच करतात त्या आल्या ते. तर मी ओवीला घेऊन बसली हो ना ओवी? हो बोल. हो, अजून 1-2 दिवस मी दिसणार आहे म्हणा तुम्हाला. बोल तू बोल, कोण आहे?
पप्पा पाणी
तर ठीक आहे, चालेल.
पाणी द्या आम्हाला.
देते देते, आरूला तहान लागली आता. आणि जेवण वगैरे झाली आहेत आमची. मम्मी पण मगाशी आली, मुली आल्या ते म्हणून ती सकाळी जाणार आहे कामाला इथनंच. आणि प्रियंका त्या पण मग उद्या मम्मीकडे जाणार आहेत. उद्या काय काय असेल छान छान ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या ओवी सोबतचं. आणि बाकीची पण मुलं आली आहेत, पण ती बहुतेक ब्लॉगमध्ये घेतली आहेत की नाही काय माहीत, पण असो आता त्यांची चालली बाहेर मस्ती. आणि आता ओवीला पण झोप आलेली आहे. ओवीला आता ओवीची मम्मी झोपवेल हो ना. आणि आता मग आजचा व्हिडिओ आपला इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय करा, बाय. व्हिडिओला लाईक नक्की करा. तू कर बाय, कर बाय.
आणि
अरे वा वा, हां लागलं, लगेच लगेच बंद करायला लागतं.
बघा.
<laughs> तर ठीक आहे, चालेल, चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. व्हिडिओला जर आतापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असेल तर छान सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंटसुद्धा करा. आता आमची ओबीडी रडायला लागली, आता बाय बाय.